आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्ताचं औचित्य साधून अनगर स्टेशन या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी जयंतीचा मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव जो आहे तो साजरा केला जातोय. एकंदरीत या सगळ्या कार्यक्रमाकडे पाहत असताना कसं वाटतंय, काय सांगाल?
आज अनगरच्या परिसरामध्ये रेल्वे स्टेशनवरती अत्यंत आनंदामध्ये आणि अत्यंत गर्दीमध्ये हा आनंदाचा सोहळा मला पाहायला मिळाला आणि मला खूप खूप आनंद झाला. मला mohol तालुक्यातील जनता आणि विशेषतः अनगरच्या परिसरामधील जी मंडळ आहे या मंडळाचं आणि त्यांचा उत्साह बघून माझ्यामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा उत्साह निर्माण झालेला आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती केवळ अनगरमध्ये नाही, मोहोळमध्ये नाही, सोलापूरमध्ये नाही, महाराष्ट्रात नाही, भारतात एवढंच नव्हे तर जगामध्ये हा पहिला महामानव आहे की ज्याची जगामध्ये जयंती साजरी केली जाते. आणि ही जयंती साजरी केवळ बाबासाहेबांचा मूर्तीला हार, फोटोला हार घालून ती बाबासाहेबांची जयंती साजरी केली जात नाही, तर जगभर बाबासाहेबांचा विचार फार मोठ्या प्रमाणामध्ये आज जगामध्ये सर्वात बाबासाहेबांच्या नावावरती वाचनालय, बाबासाहेबांच्या नावावरती स्मरण केंद्र, बाबासाहेबांच्या नावावरती महाविद्यालय, ही जगात सर्वाधिक महाविद्यालय ही बाबासाहेबांच्या नावावरती, तसंच भारतामध्ये सुद्धा सर्वाधिक महाविद्यालय ही बाबासाहेबांच्या नावावरती होतात आणि दरवर्षी त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते आहे. काय कारण आहे याचं? केवळ बाबासाहेब आंबेडकर ह्याच माणसाचा जगाला एवढं मोठं आकर्षण का, तरुणाला एवढं मोठं आकर्षण का आहे? तर बाबासाहेबांचा जो विचार आहे तो समतेचा विचार आहे, विश्वशांतीचा विचार आहे, बौद्ध धर्माचा विचार आहे, लोकशाहीचा विचार आहे, तो माणुसकीचा विचार आहे, तो सत्याचा विचार आहे. असं एवढं सगळं रसायन हे बाबासाहेबांच्या नावावरती सगळ्या जगामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये याचा प्रसार होतो. आणि म्हणून आपणाला याचा अभिमान आहे की बाबासाहेब आपल्या महाराष्ट्रात जन्माला आले, बाबासाहेब आपल्या भूमीत जन्माला आले आणि बाबासाहेबांचं रक्त तुमच्या माझ्या अंगामध्ये आहे, महाराष्ट्रीयन माणसाच्या अंगामध्ये आहे, याचा आपल्याला सर्वात मोठा अभिमान वाटतो. पण आज अलीकडच्या काळामध्ये तरुणांच्या मनामध्ये आज डान्स करणं, नर्तन करणं, नृत्य करणं, गाणी म्हणणं एवढंच जयंतीचं वरचं वरचं स्वरूप पाहायला मिळतंय.
पण हे वरचं वरचं स्वरूप हे बाबासाहेबांचा खऱ्या विचाराचं द्योतक नाही. तर बाबासाहेबांचा जो विचार आहे तो विचार माणसाला माणूस पण देणार आहे.
5 5 5. हां, बोला. हां. 4.
बाबासाहेबांचा विचार विषमता जाळून समता निर्माण करणार आहे.
बरं, असू द्या.
बाबासाहेबांचा विचार हा समाजातल्या प्रत्येक माणसाला स्वाभिमानानं आणि ताठ मानेनं जगायला लावणारा विचार आहे. बाबासाहेबांचा विचार हा प्रत्येकाला भाकरी मिळाली पाहिजे, त्या शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्याबरोबर ती त्याला जगण्याचं साधन मिळालं पाहिजे आणि त्याला स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे. आणि त्या विचारानं आपण जर गेलो तर खऱ्या अर्थानं मनुष्य मात्राचं तर कल्याण होईल, पण बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केल्याशिवाय जग सुखी होणार नाही, विश्व सुखी होणार नाही, अशा प्रकारची भावना सगळ्या जगभरामध्ये बाबासाहेबांच्या संदर्भात आहे. आणि म्हणून आपल्या तरुणांनी केवळ डान्स स्पर्धा न ठेवता घराघरामध्ये त्या दिवशी वाचन झालं पाहिजे बाबासाहेबांच्या ग्रंथाचं. आपल्या जिथं जिथं आपला समाज आहे त्या त्या ठिकाणी सामूहिक वाचन बाबासाहेबांच्या विचाराचं झालं पाहिजे आणि त्या अर्थानं खऱ्या अर्थानं ही जयंती साजरी व्हावी अशा प्रकारचा विचार या ठिकाणी मला आपल्या सर्वांना द्यावासा वाटतो.
तमाम महाराष्ट्र राज्यामध्ये आपण अनेक खेड्यापाड्यांमध्ये पाहतो, मोठ्या प्रमाणामध्ये भीम जयंतीसाठी अनेक तरुण तरुणी जे आहेत ते तयार होतात, परंतु त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे अनेक अशा प्रकारचे त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतात. त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडून न्याय मिळवण्यासाठी नेमकं तरुण तरुणींनी सध्याच्या पिढीला काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, त्याबद्दल काय सांगाल?
एकच विचार आहे बाबासाहेबांचा आजच्या पिढीला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकायचं म्हणजे काय शिकायचं? शिकायचं म्हणजे व्यसनाधीनता शिकायची नाही. शिकायचं म्हणजे जगात असलेलं सर्वोच्च ज्ञान ते प्राप्त केलं पाहिजे, याला शिकणं म्हणतात. संघटित व्हायचं म्हणजे काय? नुसते आपली जात संघटित नाही करायची, तर जो जो लोकशाहीवादी माणूस आहे त्याला त्याला संघटित केलं पाहिजे. आणि कशासाठी संघटित केलं पाहिजे? तर बाबासाहेब म्हणाले की आपण संघटित होऊन मताची पेढी निर्माण करून आपला राजकीय पक्ष निर्माण करून तोच राजकीय पक्ष सत्तेवर आला पाहिजे, त्याच्यासाठी संघटित व्हायचं. पण आज आपण संघटित होत नाही. आज आपण अनेक पक्षांचे अनेक तुकडे आपल्या पक्षाचे आपण केलेले आहेत. आपण केवळ आपल्या आपल्यामधली जी भांडणं आहेत त्याच्यामुळं आपला समाज या सर्व सत्तेच्या सुखापासून वंचित झालेला आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलेलं जे महामंत्र आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष करा म्हणजे सत्ताधाऱ्याच्या पाया पडा असं नाही, सत्ताधाऱ्याला शरण जा असं नाही, समूहाच्या शक्तीच्या बळावरती संघटित होऊन आपले सर्व अधिकार प्राप्त करण्यासाठी आपला संघर्ष आणि आपली सामूहिकता वापरली पाहिजे. याच्यासाठी माझं नवतरुणांना आवाहन आहे की बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हाच मंत्र तुम्हाला जगण्याचं बळ देईल, हाच मंत्र तुम्हाला सुखाची समृद्धी देईल आणि हाच मंत्र बाबासाहेबांचा विचार जगभरामध्ये यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
जसे की आपण आता बोलताना म्हणलेलं आहात की बाबासाहेबांनी दिलेला मूल मंत्र म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आपण पाहतोय प्रत्येक राजकारणाची वेळ ज्यावेळेस येते त्या त्या टायमाला संविधान हे सातत्याने धोक्यामध्ये आलेलं आहे असं चर्चा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहावयास मिळते. या सगळ्या गोष्टीला संविधानच कारणीभूत आहे का? का संविधानाला जातीपातीचं राजकारण फक्त राजकारणाच्या दिवशी केलं जातंय का? याबद्दल आपली भूमिका काय असणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बाबासाहेबांचं संविधान या संदर्भामध्ये पार्लमेंटमधलं जे शेवटचं भाषण आहे, त्या शेवटच्या भाषणाचा सारांश असा आहे. ते म्हणतात, बाबासाहेब मी संविधान तुम्हाला दिलं, पण संविधानाचा वापर करणारा जो पक्ष आहे तो कसा आहे, संविधान वापरणारा माणसाचा उद्देश काय, म्हणजे जो राज्यावरती पक्ष येतो त्या पक्षाची भूमिका काय. आज प्रतिगामी पक्षाचं राज्य आलं तर संविधान तुम्हाला काही करणार नाही, संविधान तुम्हाला वाचवू शकणार नाही. तर प्रतिगामी पक्षांचा पराभव करणं हे तुमचं पहिल्यांदा काम असलं पाहिजे, तर आणि तर संविधान वाचेल. म्हणून नुसतं संविधान संविधान करून उपयोगाचं नाही, तर संविधानाची शक्ती आणि ताकद हे राजकारण आहे आणि आपल्या ताब्यात आपलं राजकारण निर्माण करणं, आपली राजकीय सत्ता निर्माण करणं हेच संविधान आणि आपली राजकीय शक्तीचं ताकद लावून नव्या पिढीनं एक संकल्प केला पाहिजे की आपलं राजकारणाची शक्ती मजबूत करून आपलं संविधान वाचवलं पाहिजे, तरच तर आपला समाज सुखी होऊ शकतो.
पुणे जिल्ह्यात महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आकाशगंगातील एका ताऱ्याला दलितांचा राजा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दिलेलं आहे, त्याबद्दल आपण सहमत आहात का? त्याबद्दल काय सांगाल?
बाबासाहेब केवळ दलितांचा राजा नाही, तर या देशाचा
काही
ही राष्ट्रधर्म, या देशाचा राष्ट्रनिर्माता आहे. बाबासाहेब केवळ दलितांचे नाहीत, बाबासाहेब शेतकऱ्यांचे आहेत, बाबासाहेब महिलांचे आहेत, बाबासाहेब जो जो लोकशाही प्रेमी आहे त्याचे त्याचे बाबासाहेब आहेत. इतकंच नव्हे तर बाबासाहेब आहेत म्हणून हे राष्ट्र उभा राहिलं, बाबासाहेब आहेत आणि बाबासाहेबांचं संविधान आहे म्हणूनच या संविधानावरती या देशातल्या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. ज्या दिवशी बाबासाहेबांचं संविधान ते जर नष्ट करण्याची भूमिका जर कोणी घेतली, त्या दिवशी हा देश नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही.
महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी आकाशगंगातील ताऱ्यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलंय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हा त्यांचा जो विचार आहे तो संकुचित विचार आहे. त्यांनी बाबासाहेब पुन्हा एकदा वाचन केला पाहिजे, म्हणजे त्यांना कळेल की बाबासाहेब कोण आहे.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.